हाय, तर सकाळचे जवळपास <laughs> तर सकाळचे जवळपास 7 वाजलेत आणि आम्ही तिघीजणी निघालोत महादेवाला.
चला महादेवाला शंभो.
गल्लीमध्येच आमच्या महादेवाचं खूप छान मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि
गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर आलो आम्ही मंदिरामध्ये आणि हे आमच्या गल्लीमधलं मंदिर आहे आणि खूप जुनं मंदिर आहे. मी माझ्या लहानपणापासून ह्या मंदिराला पाहते आणि श्रावण महिन्यात कसं बायकांची ही मंदिरात येण्याची लगबग सुरू असते. सकाळच्या वेळेला कसं आल्यानंतर प्रसन्नही वाटतंय आपल्याला मंदिरामध्ये. आणि आम्ही घरी आलो आणि स्वयंपाकवाल्या बायका आलेल्या होत्या, त्यांचा स्वयंपाक सुरू झालेला होता. मग आम्ही म्हणलो की चला आता आपणही रांगोळी काढून घ्यावी, कारण नंतर कसं आपल्याला आवरायलाही वेळ भेटतो. आणि रांगोळी जर साडी घालून घातली तर साडी आपली खराब होते, त्याच्यामुळे सगळं आवरायच्या अगोदर आम्ही रांगोळीला सुरुवात केलेली आहे. आणि ती म्हणली की मी बेस करून घेते पक्का अगोदर आणि नंतर मग दोघी मिळून 5 बोटांनी रांगोळी सोडून घेऊ. मग तसंच ठरवल्याप्रमाणे आम्ही रांगोळीला सुरू केलं आणि छानसे कलर होते, पण एवढी जास्त रांगोळी नसल्यामुळं कसं मिनिमम रांगोळी काढायची ठरवली, कमी कलरमध्ये पण जरा मोठीशी यावी याच्यामुळे ती 5 बोटाची ठरली गेली रांगोळी. नाहीतर रांगोळीमध्ये खूप सारे प्रकार आहेत काढायला, धान्याची रांगोळी हे, पण तेवढा वेळ कुणालाच नव्हता, त्याच्यामुळं आपलं अर्ध्या तासामध्ये ही रांगोळी काढून घेतली आम्ही दोघींना मिळून. आणि आता आम्हाला आवरायला सुरुवात करायची होती, कारण परत पाहू.
आजचं लुक आहे आमचा, कसं वाटतंय? मस्त वाटायला लागतं. रेड कलरची साडी घातली आहे. हे आमचे हिरो दोन, बहिणीचा मुलगा आणि सोनू, तुम्हाला तर माहिती आहे. मस्त रेडी झाले ते दोघं पण. असं बघा, ही आकांक्षा बहिणीची मुलगी, आम्ही पुण्याला गेलतो, हिच्याच घरी गेलतो. नंतर ही आमची दिदी, दिदी सहसा दिसत नाही तुम्हाला, पण आता मी दाखवते. हाय कर दिदं.
केलं.
हां, ही अंकू, हे बहिणीची छोटी मुलगी आहे. हे आमचं लाडाचं बाळ आहे, सगळ्याच आवडीचं आहे, खूप शांत स्वभावाचं लेकरू आहे.
बघा कशी वाटते साडी, रेड कलरची साडी घातलेली आहे. आणि तुम्हाला मैत्रिणीनं म्हणलं होतं ना की ह्यांनी मला हीच साडी घालायला सांगितली, कारण ही तुला खूप छान दिसते साडी, लाल कलर खूप छान दिसतो तुझ्यावरती. मग म्हणल्यानंतर मलाही वाटलं की अरे ह्यांना एवढी आवडती तर आपण रेड कलरची साडी घालू म्हणून. आणि मग मी रेड कलरची साडी घातली. आणि दीदी सहसा दिसत नाही तुम्हाला, कारण तिनं कॉलेजमध्येच गेलेली असते ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवते त्यावेळेला. आणि हे सगळे आम्ही आता रेडी झालेलो आहेत, गच्चीवर आलो, सगळ्यांचं फोटो सेशन सुरू आहे.
आणि कसं तयार झालं की फोटो काढावेच वाटतात आपल्या सगळ्यांनाच. ही माझी मोठी बहीण आहे आणि तीही तिलाही तयार केलं, तिलाही मी साडी घालून दिली. आणि कसं असतंय, सगळ्यांचं असतं की तूच घालून दे, तूच घालून दे. बहिणीच्या मुलीलाही मी साडी घालून दिली. आणि सगळ्यांचे थोडेफार मेकअप झालेले आहेत, सगळ्यांचं आवरून रेडी झालेलं आहे. आणि आम्ही सगळे गच्चीवर आलो. चला म्हणलं, झाडं हे आहेत वरती भरपूर आणि कसं छान वाटते खालून जर आवाज आला की या खाली आणि नंतर काम आहेत तुमच्याकडं म्हणल्यानंतर लगेच खाली पळावं लागणार होतं.
आणि कसं
त्याच्यामुळं आमचं चाललं होतं की पटपट चला फोटो काढून घ्या. आणि कसं नंतर एकदा मेकअप जर खराब झाला की नंतर मग छान पण वाटणार नाही ते. आणि बहिणीची मुलगी आहे, ती पण छान तयार झालेली आहे. आणि तिचं आत्ताच लग्न झाल्यामुळं तिचा मूड तर खूप भारी होता की मी असं करणार, मी तसं करणार. आणि आमचं सगळ्यांचं चाललं होतं. आणि पाहुणे आलेत, मग आता जेवणे हे सुरू झालेले आहेत त्यांचे. आणि आम्हाला तर खरं तर एवढी भूक लागली आणि ह्यांना म्हणायलो की वडे तरी आम्हाला खाली आणून द्या. आणि ह्यांनी म्हणायला लागले की येऊन घ्या तुमच्या तुम्ही. आणि चाललं मग त्यांनी आणून दिले एकदाचे वडे आम्हाला 5-7. आणि आम्ही वडा पार्टी सुरू केलेली, कारण पोटामध्ये तर आता एवढी भूक लागलेली होती. आणि नंतर हे यांची पंगत उठल्यावर आम्हाला जेवायला जायचं होतं, पण 3-3:30 वाजले होते जवळपास आम्हाला आता. त्याच्यामुळे सगळ्यांनी एक एक वडे खाल्ले आणि नंतर जेवणे हे केले आम्ही मग परत, कारण आम्हाला जेवण करायलाच आम्हाला 4-4:30 वाजले. नंतर सगळे पाहुणे हे गेले. आता आता मस्त सगळे आपल्या आपल्या ड्रेसिंगमध्ये आलेत, गाऊनमध्ये, नाईट ड्रेसमध्ये. आणि चालले सगळ्यांचं की आज फ्रेंडशिप डे आहे तर आपण केक कटिंग करायची म्हणून. आणि मस्त सोनू आणि बिट्टू आमचा केक घेऊन आलेत, म्हणजे बहिणीचा मुलगा माझ्या, त्याला आम्ही बिट्टू म्हणतो. आणि मग केक कटिंग करणारी तर आता लेकरं हे त्यांचं चाललं की फोटो काढू, हे करू, ते करू. आणि दिवसभराचा कंटाळा ना ह्या हसण्या करण्यामध्ये एक क्षणामध्ये उतरून गेला आता सगळ्यांचा. सगळे आता रिलॅक्स झालेले इथं आणि सगळे मस्त आता एन्जॉय करायले संध्याकाळ, कारण एवढे सगळे जमा असं लवकर होत नाहीत. एकतर दीपावलीला भेटतात एवढे सगळेजण, नाही तर मग उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. ना आता कसं लेकरं मोठे झाले तेव्हापासून तर खूप कमी प्रमाण आहे हे एकत्र येण्याचं. मस्त फ्रेंडशिप डेचं सुरू झालं त्यांचं.
खाऊ घाला एकमेकांना आता.
वर्षातून एकदा दोनदा असे कार्यक्रम साजरे करायला पाहिजे, जेणेकरून मामाची मुलं, मावशीची मुलं एकत्र यावे. आणि खरंच हेच दिवसानंतर लक्षात राहणार असते, कारण आता 2-4 वर्षामध्ये ह्या सगळ्यांचे लग्न होऊन जातील राहिलेल्यांचे पण. आणि हेच दिवस त्यांना नंतर त्यांच्या घरी गेल्यानंतर कायमस्वरूपी आठवणीत राहण्यासारखे असतात. आणि काय शेवटी हेच आयुष्य असते म्हणल्यासारखं आणि हेच आनंदाचे दिवस असतात जे आपण परत आयुष्यभर आठवणीत ठेवतो म्हणल्यासारखं आहे. तर मैत्रिणींनो, आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा.
व्हिडिओ आवडल्यास Geetaच्या दुनियेला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.